नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आले एक नवीन बिझनेस प्रोडक्ट. चला मग काय करूया, कुठेही वेळ न काढता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
वजनी पाव किलो आणि वाटीनं बघितला घरच्या तर अडीच वाटी बारीक चिरोट्याचा रवा घेतलाय. पाऊण वाटी तूप, तूप साधारण पंच्याहत्तर ग्रॅम, दीड वाटी साखर म्हणजे आठ एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम साखर. तूप आपण निम्म्याच्या वर घालणार आहोत. तूप चांगलं तापवणार आहोत. तूप चांगलं तापलं की मग रवा घालायचा आहे आणि मग रवा भाजायचा आहे. आता रवा बारीक गॅसवर आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं भाजून घ्यायचा आहे. रवा नेहमी रवा लाडू करताना बारीक गॅसवर भाजायचा आहे. मोठ्या गॅसवर रवा लाडू भाजला आणि रवा करपला तर लाडवाचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल आणि थोडा त्याला करपट वास येईल. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, बारीक गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे. आता आपण जे पाऊण वाटी तूप घेतलंय ते काय करायचं आहे, एक वाटी तूप सॉरी एक चमचा तूप बाजूला ठेवायचं आहे आणि मध्ये भाजत भाजत थोडं तूप ह्याच्यात घालायचं आहे. तूप वजनी पंच्याहत्तर ग्रॅम आहे, साखर एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम मी घेतली आहे आणि रवा पाव किलो घेतला आहे. याचं परफेक्ट हेच परफेक्ट मेजरमेंट आहे, पण मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर मी तुम्हाला पुढं किलोवर सांगितलेलं आहे. आणि आपण नेहमीप्रमाणे कॉस्टिंगसुद्धा बघणार आहोत. आता रवा असा छान तीस ते पस्तीस मिनटं तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्याच्यावर कमी जास्त वेळ लागू शकेल. रवा छान असा ब्राऊनसर होईपर्यंत भाजायचा आहे. छान रंग बदलायला पाहिजे, म्हणजे आधीचा रवा आणि नंतरचा रवा मी तुम्हाला दाखवते किती फरक झाला आहे बघा. तीस ते पस्तीस मिनटं आपली झालेली आहेत आणि आता बघा हा आधीचा रवा आणि हा तुपात भाजलेला छान खमंग वास सुटलेला रवा, खूप फरक आहे. आता स आपण काय करणार आहोत, पाकासाठी साखर दीड वाटी आहे तर एक वाटी पाणी घालायचं आहे. आता पाक करताना पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत गॅस मोठा महत्त्वाचा आहे. पाक करणंच फक्त रवा लाडवाला फार महत्त्वाचं आहे. साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. हे बघा आहे साखर अजून, साखर साखर पूर्ण विरघळली की मग आपण काय करायचं आहे, गॅस बारीक करून आपला पाक छान शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस मी बारीक करते आहे कारण आपली साखर हे बघा सगळी विरघळलेली आहे. आणि आता बारीक गॅस करून आपण छान पाक शिजवून घ्यायचा आहे. याला सहा ते सात मिनिटात आपला पाक तयार होणार आहे. एक दीड मिनिट मला साधारण साखर विरघळायला लागली, दीड ते पावणे दोन मिनिट. आणि आता पुढचा पाक जो आहे तो आपण बारीक गॅसवर करायचा आहे. आता एक दोन मिनटं झाली की पाक चेक करायचा की आपला पाक झाला आहे का.
एक तीस चाळीस सेकंद थांबायचं, बघायचं पाक झालेला नाही. आता हे लगेच आहे म्हणून, पण पुढच्या वेळेपासून काय करायचं, पाक चेक करताना गॅस बंद करायचा, म्हणजे आपला पाक पुढं जाणार नाही. आता परत एक मिनिट दीड मिनिट पाक बारीक गॅसवर शिजवून घेऊया, हलवत राहूया. पाक घट्ट व्हायला लागतो, आपल्याला समजतं पाक झालाय का ओळखायच्या दोन खुणा आहेत. आपलं उलटणं आहे ते तिरकं करायचं, शेवटचा थेंब अगदी असा तार आल्यासारखा पडतो आणि दुसरी हातात जेव्हा आपण घेणार तेव्हा तार झाली का बघायचं, एक तार आली की आपला पाक झालाय. आता आपण परत पाक चेक करणार आहोत. घट्टसर पाक व्हायला लागतो. मी सांगितल्याप्रमाणे उलटणं तिरकं धरायचं, शेवटचा आपला थेंब असा तार आली पाहिजे त्याला. आता परत एकदा चेक करूया. मी मुद्दामून हे हळू व्हिडिओ घेतलाय म्हणजे तुमच्या लक्षात यायसाठी की पाक जेव्हा ताटावर घेणार तेव्हा फुंकर मारा, एक वीस तीस सेकंद थांबा. अजून इथं पाक झालेला नाही, हे बघा अगदी जरासं परत गॅस लावायचा, परत पाक शिजवायचा. परत एक मिनिटभर आपण काय करणार आहोत, पाक शिजवून घेणार आहोत. मी नेहमी गॅस बंद करते म्हणजे पाक पुढं जायची भीती आपल्याला राहत नाही. आता गॅस परत लावून आपण काय करूया, एक मिनिटभर शिजवून घेऊया आणि मिनिटभरानंतर परत बघूया की आपला पाक झालाय का. आता पाक जर पुढं गेला तर काय करायचं आणि पाक जर कमी झाला तर काय करायचं हे पण आपण बघणार आहोत. जर पाक पुढं गेला आणि जर मिश्रण कोरडं झालं तर काय करायचं. आता आधी आपण पाक करून घेऊया. आता मिनिटभर झालंय, शेवटचा थेंब हे बघा आता तार अशी येते त्याला शेवटच्या थेंबाला की आपला पाक झालाय असं समजायचं. हे बघा आता आपण ताटलीत घेऊन बघूया, एक थेंब ह्याच्यावर तुम्हाला समजेल. फुंकर मारायची आहे, तो पाक गार करायचा आहे. इथं गॅस खाली बंद केला आहे आणि मग गे आपण काय करायचं आहे, पाक चेक करायचा आहे. मी फुंकर मारते नेहमी, म्हणजे काय होतं की तो थंड होतो लवकर आणि मग पाक आपण चेक करायचा आहे. इथं तार दिसते का बघा आता, हे बघा ही तार आलेली आहे. खूप घट्ट जाड अशी तार येऊ द्यायची नाही, पाक पुढं जातो. ही दाखवले त्याप्रमाणे आपण पाक तार येऊ द्यायची. झालं की लगेच एक चमचाभर तूप घालायचं. गॅस मगाशीच बंद केलाय आणि गरम आपला जो पाक आहे तो रव्यात घालायचा. आणि आता इथं मला सांगायचं की आपली जर ही रवा भाजलेली जी आपण कढई घेतली आहे ती खूप जाड बुडाची असेल तर हे मिश्रण आहे ना हे सरळ दुसऱ्या एखाद्या ताट ह्याच्यात काढून ठेवा, तसराळ्यात. वेलदोडा पूड घालूया, सगळं मिश्रण हलवूया, झाकून ठेवायचं आहे. दीड तासात दोन तासात आपला रवा लाडू तयार होतो. मध्ये मध्ये दहा दहा मिनिटाला हलवत जावा म्हणजे घट्ट होणार नाही आणि घट्ट झालं तरी आपल्याला मिक्सरवर काढायचंच आहे, घट्ट झालं तरी आपल्याला मिक्सरचा वापर करायचा आहे. आता काय करायचं आहे, पाक जर आपला घट्ट झाला किंवा पुढं गेला तर आपण काय करावं नेहमी, आता इथे ड्रायफ्रूट्स मी घातलेत, हे ऑप्शनल आहे, घरात असेल तुम्ही घाला, तुपावर भाजून घातली तरी चालेल, असे घातले तरी चालेल. आणि जर बिझनेस करणार असाल नुसता रवा लाडू तर नुसते आपल्याला वर बेदाणे लावायचे. आता हा सगळा आहे हे मी तसराळ्यात काढलं आहे, एक तास झाला आहे आपला छान हे होत आलेलं आहे. परत एक अर्धा तास मी झाकून ठेवणार आहे. पाक पुढं गेला तर आता जी मी कढई ठेवली आहे पाकाची ती अजिबात लगेच घासायला टाकायची नाही. पाक पुढं गेला तर त्यात एक चमचाभर पाणी घालायचं आहे. पाकाच्या आपण मगाशी पॅन घेतला त्याला ते पाणी गरम करायचं चांगलं आणि मग एक चमचा फार महत्त्वाचा आहे, कोरडं झालं तर ते पाणी सगळं म्हणजे पाक असतोच त्याला जरा जरा राहिलेला, ते ह्याच्यात घालायचं आणि लाडू वळायचे. आता मी नेहमीच मिक्सरवर काढते, त्याच्यात वेलदोड्याचीच पूड होती, हे मिक्सरवरनं काढून घ्यायचं. आता जर आपण दोन तास झाले आणि आपला पाक सॉरी म्हणजे घट्ट असं होतच नाही आहे मिश्रण लाडू बांधण्या इतकं, तर काय करावं, जी मगाची आपण रवा भाजलेली कढई आहे ती काय करायची, गरम करायची एकदम, आणि गरम कढई आहे त्यात हे जे मिश्रण आहे ते सगळं घालून ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, त्या कढईच्या ज्या गरमपणामुळं पाक आपला काय होतो घट्ट व्हायला मदत होती आणि लाडू घट्ट होतात. त्यामुळे हे दोन गोष्टी मी नेहमी करते रवा लाडू जर पुढं मागं झाले तर, की घट्ट झाले तर काय करा, एक चमचाच पाणी घालायचं आहे पाकाच्या भांड्यात, ते लगेच घासायला टाकायचं नाही, गडबड करायची नाही. मस्त लाडू असे बांधायचे सगळे आणि आपला मस्त रवा लाडू तयार झालेला आहे. आणि मिश्रण जर आपलं पातळ राहिलं तर आपण काय करायचं, कढई मस्त गरम करायची भरपूर आणि त्याच्यात हे सगळं घालून एक अर्धा तास कढई गार होतोपर्यंत ठेवून द्यायची. चला आता आपण काय करूया, कॉस्टिंग काढूया. रवा लाडूचं आपण कॉस्टिंग बघणार आहोत. बारीक रवा आपण इथं घेतलाय पाव किलो, कॉस्टिंगला एक किलो साठ रुपये. साखर पाव किलोसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम वापरायची आहे, किलोला सातशे पन्नास ग्रॅम साखर वापरायचे, पंचेचाळीस धरलेत. तूप इथं ऐंशी ग्रॅम ते पंच्याहत्तर ग्रॅम ते ऐंशी ग्रॅम असं लागणार आहे पाव किलोला. एक किलोला तीनशे ते तीनशे वीस ग्रॅममध्ये पुढं मागं लागू शकेल, तीनशे ते तीनशे वीस ग्रॅम एका किलोला.
पाव किलोला पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम लागेल. आता या सगळ्याचा खर्च तीनशे पंचावन्न. तूप आता तुम्ही कुठल्या क्वालिटीचं घेणार, कारण पाचशे रुपयापासून तूप आपल्याला मिळतं. तर तुम्हाला बिझनेससाठी तुम्ही कुठलं घेता, काय घेता, त्याच्यावर तुमची कॉस्टिंग अवलंबून आहे. पण मी चांगलंच धरलं आहे अगदी. आता मला मी पाचशे धरलं तर मागच्या तर म्हणले नाही सहाशे सातशे, म्हणून मी तर साधारण सात सहाशे रुपये दर धरला आहे तुपाचा. तीनशे पंचावन्न होता, तीनशे तीनशे पंचावन्नमध्ये गॅस, इतर वेलदोडा, बेदाणे सगळं साठ रुपये घातले, चारशे पंधरा रुपये आपला खर्च आलेला आहे. हा कमी येणार आहे कारण हे सगळं आपण होलसेल घेणार, हे मी रिटेल पकडलेलं आहे. त्यामुळे हा खर्च तुमचा तीनशे ऐंशीपर्यंत साधारण जाईल असं मला वाटतं. तरी मी होलसेल धरलेलं नाही, रिटेल धरला आहे. आता यामध्ये आपलं दोन दोन दोनशे ग्रॅम आपलं प्रोडक्ट तयार होतं, म्हणजे दोन किलो दोनशे ग्रॅम आपले लाडू तयार होतात. आता एका किलोला साधारण खर्च येतो एकशे नव्वद रुपये. होलसेल धरलं तर तुम्हाला कुठेतरी एकशे सत्तर असा काहीतरी एकशे पंच्याहत्तर असा येणार आहे. आणि विक्री चारशे ते पाचशे रुपये तुम्ही करू शकता, तुमच्या एरिया कस्टमर अवलंबून आहे. जर इथं तुम्ही कॉस्टिंगला तूप बीप कमी वापरलं हे केलं तर तुम्ही इथं साडेतीनशेपासनं विक्री करू शकाल.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल माझं सबस्क्राईब केलं नाही मग नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेच मिळतील. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.